नमस्कार, मी dr. Amol Annadate. अशी काही फळं आहेत जी शक्यतो मधुमेह किंवा डायबिटीसच्या रुग्णांनी टाळायला हवी, कारण हे जर खाल्ले तर त्यांनी रक्तातली साखर वाढू शकते. यातलं पहिलं फळ आहे अननस. अननसामध्ये साखरेचं प्रमाण खूप जास्त असतं, म्हणून मधुमेहींनी टाळावं. दुसरं फळ आहे आंबा. आंब्यामध्ये साखरेचं प्रमाण हे जास्तच असतं. आंबा हा फळांचा राजा जरी असला तरी उन्हाळ्यामध्ये जे रुग्ण आंबा खातात त्यांचं डायबिटीस कंट्रोल हे थोडंसं डिस्टर्ब होतं असं दिसून येतं. तिसरं फळ आहे द्राक्ष. द्राक्ष हे न्यूट्रिशियस असलं तरी त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण हे जास्त असतं. चौथं फळ आहे सुके अंजीर, ओले अंजीर, हे दोन्ही हे ड्रायफ्रुट्स. पाचवं फळ आहे खजूर. ड्रायफ्रुट्समध्ये खजूर आणि अंजीर या दोघांमध्येही साखरेचं प्रमाण जास्त असतं. सहावं फळ आहे केळी. केळी शक्यतो मधुमेहींनी टाळावी. आणि सातवं फळ हे आपल्या भागात जास्त पिकत नाही, बनत नाही, पण तरीही ते खाल्लं जातं, तर चेरी हे ते फळ आहे जे मधुमेहींनी टाळायला हवं. धन्यवाद.